नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक B.Ed. शिक्षणक्रम सन 2022-2024. छात्राध्यापकाचे नाव श्रीराम हरी राजाराम ढेरे, रोल नंबर 2708. केंद्र शाळा सराव पाठ क्रमांक 7, इयत्ता 7वी, विषय विज्ञान, घटक सजीवातील पोषण.
त्या व्यक्तीची वाढ खुंटल्यानंतर त्याच्या शरीराचं कुपोषण होतं असं आपण म्हणतो. आता कुपोषण रोखण्याचे उपाय कोणते कोणते असतात? कुपोषण रोखायचे आपल्याला तर काय करता येईल, कोण सांगता येईल? मग त्यांचं कुपोषण होऊ नये म्हणून मगाशीच आपण एक घटक घेतला, त्या घटकामध्ये होतं आपल्याकडे जे अन्न शिल्लक राहील ते अन्न शिल्लक अन्न आपण अशा व्यक्तींना म्हणजे गरजू व्यक्तींना ते दिलं पाहिजे, म्हणजे त्यांचे त्या अन्नावाचून त्यांचे उपासमार होणार नाही आणि त्यांचं कुपोषण टाळलं जाईल. किंवा सरकारी काही योजना असतील त्या योजना आपण काय करू, त्यांना पुरवू. अशा रीतीनं कुपोषण आपल्याला टाळता येईल. आता पोषण म्हणजे काय हा भाग आपण याच्यामध्ये पाहू. सजीवामध्ये काही जीवन प्रक्रिया अखंडपणे सुरू असतात. हे जे सजीव प्राणी आहेत त्या सजीवामध्ये काय असतात, आपल्या प्रक्रिया त्या सुरू असतात अखंडपणे. मग आपल्यामध्ये शरीराची वाढ होण्यासाठी व निरोगी राखण्यासाठी ज्या पदार्थांचे आपल्याला पचन आणि सात्मीकरण होऊन ऊर्जा प्राप्त होते त्या पदार्थांना आपण काय म्हणतो, अन्नपदार्थ. त्यांना काय म्हणतो आपण, अन्नपदार्थ. म्हणजे ज्या पदार्थापासून आपल्याला काय मिळते, ऊर्जा. पचन होण्यासाठी पचन आणि सात्मीकरण झालं पाहिजे. नुसतं पचन होऊन उपयोग नाही, तर त्याचं सात्मीकरण सुद्धा झालं पाहिजे. पचन आणि सात्मीकरण या दोन गोष्टी झाल्यानंतर आपल्याला त्याच्यापासून ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा आपल्याला ज्या पदार्थापासून मिळते त्याला आपण म्हणतो अन्नपदार्थ. त्यांना काय म्हणतो आपण, अन्नपदार्थ. आता पचन म्हणजे डायजेशन. जो पदार्थ आपण खाल्लाय तो काय झाला पाहिजे, पचला पाहिजे शरीरामध्ये. कारण त्याला वेगळी सिस्टीम अशी नाही, पचवण्याची मशीन नाही दुसरी. शरीर असं आपलं शरीरच आहे की आपण जो पदार्थ खाल्ला तो आपल्याला पचला पाहिजे. एखाद्या वेळेस आपण एखादा शरीराला जर पदार्थ आवडत नाही तो पदार्थ खाल्ला तर तो पचवला जात नाही, मग आपल्याला आजार होतो.
मग असे पदार्थ की जे पदार्थ आपल्याला पचतील आणि त्याचं सात्मीकरण होईल असे पदार्थ खाल्ल्यावर त्याला आपण काय म्हणतोय? अन्न पदार्थ. आता अन्न आपल्याला विविध पदार्थाचे घटक पुरवते. अन्न काय करतं आपल्याला? आपण एखादं अन्न खातो, ते अन्न आपल्याला काय देतं? वेगवेगळ्या प्रकारचे घटक देतो. ते कोणते कोणते घटक आहेत त्याच्यामध्ये? पोषक द्रव्य म्हणतो आपण त्याला थोडक्यात. काय म्हणतो त्याला? पोषक द्रव्य. शरीराला जे आपले पोषक असतात ते पोषक द्रव्य आपल्याला ते अन्न देत असतात. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, बृहत पोषक द्रव्ये आणि सूक्ष्म पोषक द्रव्ये. कार्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ यांची शरीराला मोठ्या प्रमाणावर गरज असते. त्याचबरोबर खनिजे, क्षार आणि जीवनसत्व याची सुद्धा शरीराला अल्प प्रमाणामध्ये गरज असते. अशा प्रकारे पोषण हा प्रकार आपल्या शरीराशी संबंधित असल्यामुळं जे अन्न आपण खातो त्याच्यातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अन्न घटक मिळतात आणि त्याच्यातून आपलं पोषण होत असतं. आता याच्यामध्ये काही वनस्पती आहेत त्या स्वयंपोषी असतात, काही परपोषी सुद्धा असतात. स्वयंपोषी म्हणजे काय, तर ज्या वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात त्याला स्वयंपोषी म्हणायचं. आणि ज्या वनस्पती दुसऱ्याकडून अन्न मिळवतात त्याला काय म्हणायचं?
परपोषी.
परपोषी. अशा प्रकारचे दोन पोषणाचे म्हणजे वनस्पतींचे प्रकार आपण पाहिले. वनस्पतींना सुद्धा वाढीसाठी अन्नाची गरज असते. वनस्पती स्वतःला लागणारे अन्न स्वतः तयार करतात. जमिनीतील पाणी, पोषक द्रव्ये व हवेतील कार्बन डायऑक्साईड यांचा उपयोग करून कोणतं तयार होतं? काय तयार होतं याच्यापासून? हरितद्रव्य तयार होतं. हरितद्रव्य तयार होतं. कशापासून? जमिनीतील पाणी, जमिनीतील पाणी, त्याचबरोबर पोषक तत्व आणि हवेतील कार्बन डायऑक्साईड यांचा वापर करून सूर्यप्रकाशाच्या मदतीनं वनस्पती काय करतात?
पाणी.
हरितद्रव्य तयार करतात. यालाच काय म्हणायचं? प्रकाश संश्लेषण. हीच प्रक्रिया कोणती झाली?
प्रकाश
प्रकाश संश्लेषण.
प्रकाश संश्लेषण.
प्रकाश संश्लेषण प्रक्रिया आहे, है का नाही? कशी तयार होते बघा. कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी, अधिक काय पाणी, आणि त्याच्यापासून काय तयार होईल?
पाणी.
अन्न. त्याला आपण काय म्हणतो? ग्लुकोज आणि ऑक्सिजन. ग्लुकोज आणि ऑक्सिजन तयार होतं.
ऑक्सिजन.
आणि इथं काय लागते त्याला? प्रकाश ऊर्जा. इथं काय लागणार?
ऊर्जा.
प्रकाश ऊर्जा आणि ती हरितद्रव्याची मदत. हरितद्रव्याची म्हणजे ही प्रकाश संश्लेषण म्हणजे ही प्रक्रिया कशी घडते बघा. याचं रासायनिक समीकरण कसं मांडता येईल आपल्याला? 6 CO2, 6 CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड, 6H2O म्हणजे पाणी. आणि त्याच्यापासून काय होईल तयार? C6H12O6 अधिक 6O2. म्हणजे ही प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया अशा रीतीने तयार वनस्पतीमध्ये होते. आणि ही पोषक द्रव्ये आपल्याला शरीरामध्ये घेतल्यानंतर त्याचा वापर करण्याची जी पद्धत आहे, त्या प्रक्रियेला आपण म्हणतो पोषण. काय म्हणतो त्याला?
पोषण.
पोषण. योग्य पोषण झालं असं आपण म्हणतो. आता पोषणाची गरज, पोषणाची गरज का आहे? का गरज आहे बरं? कोण सांगते पोषणाची गरज?
गरज.
आपल्या शरीराचं पोषण झालं पाहिजे, त्याची गरज काय? कशामुळे झालं पाहिजे पोषण किंवा त्याची गरज काय शरीराला? कोण सांगते? बघा, पोषण का झालं पाहिजे तर काम करण्यासाठी ऊर्जेचा पुरवठा करणे. आता आपल्याला जे श्रम करावे लागतात, कष्ट करावे लागतात, शरीराची हालचाल करावी लागते, त्या हालचालीसाठी आपल्याला काय पाहिजे? पोषण गरजेचं आहे.
पोषण आहे.
पोषण हे शरीराचं झालंच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या शरीराची वाढ आणि विकास होण्यासाठी, आपल्या शरीराची वाढ आणि विकास होण्यासाठी आपल्याला पोषणाची गरज आहे.
विकास होण्यासाठी
त्याचबरोबर आपल्या शरीराच्या ज्या पेशी असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी आहेत, त्या पेशींची झीज झालेली असते. कष्ट करताना, काम करताना, शारीरिक हालचाल होत असताना, खेळताना त्या पेशींची जी झीज झालेली असते ती झीज भरून काढण्यासाठी, त्याचबरोबर ऊती असतात आपल्या शरीरामध्ये, त्या ऊतींची सुद्धा दुरुस्ती होण्यासाठी आपल्याला पोषणाची गरज असते. आणि चौथी गोष्ट महत्त्वाची म्हणजे शरीराला रोगापासून वाचवणे, याच्यासाठी आपल्याला पोषणाची गरज आहे. आपल्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारचे रोग होतात, त्या रोगांपासून संरक्षण करण्यासाठी सैनिकी पेशी आपलं काम करतात, पण त्या सैनिकी पेशींना सुद्धा काहीतरी पोषण मिळालं पाहिजे, त्यांना काहीतरी पुरवठा झाला पाहिजे, त्याच्याशिवाय ते सुद्धा काम करणार नाहीत. म्हणून शरीराला पोषणाचीही या पद्धतीने गरज असते. स्वयंपोषण आणि परपोषण हे दोन प्रकार मग आपण पाहिलं, स्वयंपोषी वनस्पती आणि परपोषी वनस्पती. मग स्वयंपोषण आपण कशाला म्हणालो, कोण सांगतोय बा? स्वयंपोषण कशाला म्हणता येईल? हा सांग.
स्वतःचे अन्न स्वतः तयार करणारे स्वयंपोषी.
हा शाबास, बरोबर. स्वतःचे अन्न स्वतः तयार करणारे त्याला आपण म्हणतो स्वयंपोषी. आणि जे सजीव बघा त्याची व्याख्या अशी होईल, काही सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करून त्यावर स्वतःचे पोषण करतात, या पोषण पद्धतीला म्हणायचं स्वयंपोषण पद्धती. आणि परपोषणची व्याख्या कशी होईल मग? हा सांग.
जी वनस्पती दुसऱ्या दुसऱ्या वनस्पतीवर अवलंबून असते ती परपोषी.
हा, जी वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही पण ती दुसऱ्यावर अवलंबून राहील त्याला म्हणायचं परपोषी. म्हणजे परपोषीची अशी व्याख्या होईल की काही सजीव अन्नासाठी इतर सजीवावर म्हणजेच वनस्पती किंवा प्राणी यांच्यावर अवलंबून स्वतःचे पोषण करतात, या पोषण पद्धतीला म्हणायचं परपोषी. अशा प्रकारे आपल्या पुस्तकामध्ये प्रकाश संश्लेषण आणि पोषण, त्याचबरोबर स्वयंपोषी वनस्पती आणि परपोषी वनस्पती हा भाग आपण इथं पाहिला. यानंतर आपल्याला पुढचा घटक घ्यायचा आहे, वनस्पतीचे प्रकाश ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये कशा पद्धतीने होतं. आता वनस्पती प्रकाश ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये करत असतात, ही ऊर्जा अन्नाच्या स्वरूपामध्ये ते साठवून ठेवत असतात. मूळ हे पाणी, खनिजे, क्षार जमिनीतून शोषण्याचे कार्य करतात. आपण पाठ्यपुस्तकात तासाला पाहिलं वनस्पतीचं पोषण कसं होतं, तर वनस्पतीचा जो जमिनीखाली असणारा भाग आहे मूळ, ते मूळ काय करतं, पाणी आणि खनिजे त्याचबरोबर जमिनीतले क्षार हे शोषून घेतं आणि ते शोषून घेतल्यावर ते खोडाकडे पाठवतं. तर ते खोड मग काय करतं, पुन्हा पानापर्यंत आणि इतर राहिलेल्या अवयवापर्यंत ते पोहोचवतं आणि पानामध्ये असणाऱ्या सूक्ष्म छिद्रावाटे हवेतील CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड शोषून घेतला जातो. पानावरील छिद्रांना पर्णरंध्रे असतात. पानावरील जे छोटे छोटे आपल्याला दिसत नाही ते सूक्ष्मदर्शकाखाली दिसतात. पानावर छोटे छोटे छिद्र असतात आणि ते छिद्र काय होतं, ती पर्णरंध्रे हवेत सूर्यप्रकाश शोषून घेतात आणि त्याद्वारे अन्नपदार्थ तयार करतात. आणि अशा रीतीने या प्रक्रियेमध्ये ऑक्सिजन बाहेर सोडला जातो, कार्बन डायऑक्साईड शोषून घेतला जातो आणि त्यातून ऑक्सिजन आपल्याला निर्मिती केली जाते. म्हणजेच ही प्रकाश संश्लेषणाची ही प्रक्रिया घडत असते. पानांबरोबरच प्रकाश संश्लेषणाची क्रिया वनस्पतीचे इतर भाग जसे हिरवे खोड यामध्ये सुद्धा होते, कारण त्याच्यामध्ये सुद्धा हरितद्रव्य असते. अशा प्रकारे प्रकाश संश्लेषण आणि सजीवातील पोषण या घटकाचा आपण आज इथे अभ्यास केलेला आहे. हा अभ्यास आपण जास्तीचा अभ्यास पुढच्या तासाला पाहू. आता आपण एक स्वाध्याय लिहून घेऊ आणि हा पाठ संपवूया. याच्यानंतर स्वाध्याय लिहून घ्या. वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण, वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया स्पष्ट करा. आजचा स्वाध्याय आहे वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया स्पष्ट करा. आणि उद्या येताना हा स्वाध्याय लिहून आणा आणि हा पाठ आपण इथं थांबवूया.
श्री रामहरी राजाराम ढेरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंदरगाव, केंद्र झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, UDISE number 27300310 601. धन्यवाद.